आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जत तालुक्यात वादळी वाऱ्यासह व विजांच्या कडकडाटासह आज दुपारी झालेल्या पावसात वीज पडून तीन म्हशी दगावल्या आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की वळसंगपासून 1 किलोमीटर असणाऱ्या सालेकिरीमधील महेंद्र मर्याप्पा सावंत यांच्या दोन म्हशी व वळसंगपासून 3 किलोमीटर संगतीर्थ येथे असणाऱ्या डोंबाळे वस्तीवरील ज्ञानू डोंबाळे यांची एक म्हैस वीज पडून दगावली आहे. डोंबाळे यांची एक रेडी जखमी झाली असून यामुळे शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून डोंबाळे वस्तीवरील तलाठी भारत वाघमोडे व पशुवैद्यकीय अधिकारी तमन्ना पाटील यांनी उपस्थित राहून पंचनामा केला आहे. शासनाकडून त्वरित नुकसान भरपाई मिळावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.